पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. आज दिवसभरातील सर्वात मोठ्या दोन महत्त्वाच्या बातम्या, या बातम्याने पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने मोठी खेळी खेळल्याचं समोर येत आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाला मात्र या ठिकाणी जोरदार झटका देण्याच्या तयारीत भारतीय जनता पक्ष दिसत आहे. एकीकडे मंत्रिमंडळ पदाचा विस्तार रखडलेला आहे. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी Eknath Shinde यांना विनंती करावी लागली, तर दुसरीकडे गृह मंत्रालय पाहिजे म्हणून आता शिंदे या ठिकाणी अडून बसल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली असतानाच पडद्यामागे महत्त्वाच्या दोन घडामोडी घडल्या. भारतीय जनता पक्षातून गृह मंत्रालय, त्याचबरोबर ती महसूल मंत्रालय आणि नगर विकास मंत्रालय ह्या तीन महत्त्वाच्या खात्यापैकी गृह आणि नगर विकास खाते Eknath Shinde यांना दिले जाणार नसल्याचं बोललं जात आहे, तर केवळ महसूल मंत्रालयच मिळेल. मात्र शिंदे गट आपल्याला गृह मंत्रालय, महसूल किंवा नगर विकास मंत्रालयासाठी या ठिकाणी मागणी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेली आहे, भाजपच्या नेतृत्वाकडे केलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिल्याचं बोललं जात असतानाच भारतीय जनता पक्षाने नवा डाव टाकला. थेट अजित पवार आणि शरद पवार यांची भेट घेत या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात महत्त्वाच्या दोन घडामोडींपैकी अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकदा एकत्र येण्याची हालचाल सुरू आहे. तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांचा थेट देवेंद्र फडणवीस यांना फोन झाल्याची बातमीसुद्धा समोर येते. एकीकडे शिंदे गट अडून बसलेला असतानाच भारतीय जनता पक्षाने ठाकरेंसोबत संवाद सुरू केल्याची चर्चा सध्या आता समोर येत असल्याने शिंदे गटासाठी येणारा काळ पुन्हा एकदा अडचणीचा ठरताना दिसत आहे. तर शिंदे गटाच्या बऱ्याच मंत्र्यांना भाजपचा विरोध असल्याने पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षांवरती शिंदे गटाचा किती विश्वास राहिला आहे हे एकदा समोर यायला सुरुवात झालेली आहे आणि राजकीय चर्चा या दोन बातम्यांना दिवसभर गाजताना दिसत आहे.